नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण साधं सिंपल उपवासासाठी wafers कसं करतात हे पाहिलो आणि त्याचप्रमाणे खारट आणि अगदी सिंपल केळीचं wafers कसं करायचं हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलो. चला तर मग आता या व्हिडिओमध्ये केळीची एक वेगळी पद्धत बघूया. या व्हिडिओमध्ये आपण केळीचे चटपटीत wafers कसे करायचे हे पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर तुम्ही ते पाहू शकता, सुरुवातीलाच मी एका कढईमध्ये थोडंसं तेल गॅसवर गरम करायला ठेवली आहे. इथे मी गॅसचा जो आच असतो ना तो अगदी बारीक किंवा मंद ठेवली आहे आणि दुसऱ्या साईडला मी कच्च्या केळीचे chips करून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी एक केळी घेतली आहे आणि त्याची मागची आणि पुढची बाजू कट करून घेत आहे आणि त्यानंतरनं एका पिलरच्या साहाय्याने हे केळीचं साल काढून घेत आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे केळीचं साल काढून घेत असताना आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीनं हे साल काढून घ्यायचं नाहीये, अगदी रफली साल आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. म्हणजेच अगदी वर्ण वर्ण साल आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की यानेच आपले chips क्रिस्पी होतील. सगळ्या केळीचे साल काढून घेतल्यानंतरनं मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतली आहे आणि हे केळी धुवून घेत आहे. केळी स्वच्छपणे धुवून घेतल्यानंतरनं मी इथे कॉटन कापडाचा वापर केली आहे आणि हे केळी अगदी चांगल्या पद्धतीने पुसून घेत आहे. आता आपल्याला इथे ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे, कारण का एकदा केळीचं साल काढल्यानंतरनं केळी काळपट पडू लागते, त्यामुळे पुढची प्रोसेस आपल्याला जरा फास्टच करायची आहे. पहा, केळी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतल्यानंतर मी ताबडतोब एका किसणीचा वापर केली आहे आणि हे केळी अगदी चांगल्या पद्धतीनं किसून घेत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण केळीचे गोलाकार काप केले होते, पण या व्हिडिओमध्ये मी वेगळ्या पद्धतीचं काप करत आहे, म्हणजे मी इथे उभं काप करून घेत आहे. इथे पाहू शकता, मी फक्त एकच केळी किसून घेतली आहे. आता इथे गॅस हायवर ठेवून आपल्याला हे किसलेले काप तेलात टाकायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, पटापटा एक एक काप मी तेलामध्ये पटापटा टाकत आहे. अगदी एक पाच ते सहा मिनिटं हे chips तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेत आहे. साधारणतः एक सहा मिनिटे chips तेलामध्ये तळल्यानंतरनं मी याला बाहेर काढून घेत आहे आणि त्यानंतरनं दुसरी केळी किसून घेत आहे आणि तळून घेत आहे. तर तुम्ही सुरुवातीला एका केळीचे काप करा आणि ते तळून घ्या आणि ते पूर्णपणे तळून घेतल्यानंतरनं दुसऱ्या केळीकडे वळा.
आता एक महत्त्वाचं म्हणजे जसजसं आपण केळीचे chips या तेलामध्ये तळू ना तसतसं हे तेल जे आहे ना हे काळपट पडू लागतं. त्यामुळं पूर्णपणे केळी तळून घेतल्यानंतर ना हे तेल आपल्याला टाकूनच द्यायचं आहे. त्यामुळे या तेलाचा वापर दुसऱ्या कुठल्या स्वयंपाकामध्ये वापर करू नका. पाहू शकता इथे माझे सर्व केळीचे chips तळून झालेले आहेत. अगदी मार्केटसारखे आणि एकदम कुरकुरीत chips आपले इथे झालेले आहेत. आता या चिप्सला थोडंसं चटपटीत करण्यासाठी मी एक मोठंसं भांडं घेतली आहे आणि या भांड्यामध्ये तळलेले सगळे chips घालत आहे. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आणि शेवटी थोडंसं चाट मसाला पावडर वापरली आहे. मंडळी, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.
तिखट कमी घातलं ना.